श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे सत्तावन्नव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र शुद्ध त्रयोदशी, रविवार, दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक अठ्ठावीस एक एकोणीसशे एक्क्याण्णव, बैठक क्रमांक एकशे बत्तीस. सत्संगाच्या बैठकीला प्रत्यक्ष हजर राहून दिलेल्या दिव्य संदेशाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी महाराज पुढे म्हणतात, तसं तुमच्या जीवनामध्ये तुम्ही दृढभाव ठेवा. ते ठेवण्यासाठी दुसऱ्याच्या अनुभवांची काहीही गरज नाही. काही लोकांना अशी एक सवय असते की तुम्हाला काय अनुभव आला, हा विचारतो तुला काय अनुभव आला. आता चटका दिल्यावर कोणालाही विचारल्यावर तो काय सांगणार? आता पोळल्यासारखं वाटलं मात्र. तर मला असं वाटतं की तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला दुसऱ्याच्या अनुभवांची काहीही आवश्यकता नाही आणि तुम्ही तुमचाच अनुभव जर मनाशी सतत घोळवत ठेवलात तर तुमच्या असं लक्षात येईल की आपल्याला जो अनुभव येतो तो गुरूंच्या कृपेमुळे येतो. ही परंपराच अतिशय श्रेष्ठ आहे. ह्या परंपरेला दुसरा पर्याय नाही. ईश्वरी अनुग्रहात किती लोक पाहायला सापडतात पहा. तुकाराम महाराज होते, ज्ञानेश्वर होते, रामदास स्वामी होते, एकनाथ होते, अगदी अलीकडच्या काळात वंदनीय टेंबे स्वामी होते. या परंपरेत लोक सामील झाले ना? कुणी शिष्य नेमला सांगा तुम्ही? कोणीही शिष्य नेमलेला नाही, पण त्या परंपरेत लोक सामील होतात. दरवर्षी पंढरपूरला जातातच, कीर्तन करतातच, भजन करतातच, स्मरण करतातच. ही जशी ईश्वरी अनुग्रहाची परंपरा पाहायला सापडते तीच परंपरा आहे की ज्या परंपरेला ईश्वरी अनुग्रहाचा लाभ झालेला आहे आणि ही परंपरा अखंडपणे चालू आहे. बघा, ही काही माझ्यापर्यंत आली आणि इथून पुढे थांबणार आहे असं मुळीच नाही. ही आणखीन पुढे थांबणार आहे असंही मुळीच नाही. ही आणखीन पुढे सुरू होणार. पण तुम्ही लोकांनी सुद्धा ज्या दीपाशी आपण दीप लावलेला आहे तो दिवा सतत तेवत ठेवणं हे तुम्हा लोकांचं मुख्य काम आहे.
दीपाशी दीप लावीजे. तेव्हा तुम्ही प्रत्येकानं असं लक्षात ठेवलं पाहिजे, आपल्या गुरूंनी आपल्याला घालून दिलेली जी परंपरा आहे ती आपल्याला अत्यंत शुभदायक आहे, कल्याणकारी आहे, आपल्या जीवनाचं सार्थक करणारी आहे आणि हीच परंपरा तुम्ही तुमच्या मुलांकडे दिली पाहिजे. मुलांना सुद्धा असं शिकवलं पाहिजे की तुम्ही याच परंपरेत सामील व्हा. आजकाल असं पाहायला सापडतं की एकाचे गुरु एक, दुसऱ्याचे गुरु दुसरे, तिसऱ्याचे तिसरा, तर चौथ्याचे चौथे. पण बाकीच्या परंपरेला अजिबात किंमत देऊ नका. त्यांच्या दृष्टीने ते किती श्रेष्ठ असतील तरी तुमच्या दृष्टीने ते श्रेष्ठ असता कामा नये. आणि सत्संग हे आपलं अधिष्ठान आहे. या अधिष्ठानाच्या दर्शनासाठी आपण दर महिन्याच्या बैठकीला जास्तीत जास्त संख्येने हजर राहायला पाहिजे. प्रत्येकाने अवश्य आलंच पाहिजे. तसा विचार केला तर महिन्यातून एक तासभर काढायला काहीच हरकत नाही. आणि प्रत्येकाने या सत्संगाला येत जा, आशीर्वाद घेत जा. आतापर्यंतच्या सत्संग मंडळाच्या दर बैठकीला मी आशीर्वाद पाठवत असतो. आता मी भाऊसाहेबांना काय सांगितलं की शंभर पूर्ण झाल्यावर आता दिले नाहीत तर नाही का चालणार? मला वाटतं जास्त झाले. दर महिन्याला मला बोलणं शक्य होत नाही, दर महिन्याला सांगणं शक्य होत नाही. आतापर्यंत मी जे आशीर्वाद दिलेले आहेत ते गिरवलेले मला कधी दिसले नाहीत, ते छापलेले दिसले. प्रत्येकाच्या घरी त्याची एक आवृत्ती आहे, हेही माझ्या पाहण्यात आलं आहे. अशा या मंडळामध्ये कोण आहे की ज्याने ते आशीर्वाद पुन्हा पुन्हा वाचले आहेत? असं काही दिसलं नाही मला. तुम्हा लोकांकडून माझी अपेक्षा आहे की गुरुमंत्र जपायचा म्हणजे माळा जपायची हातात थोडीच. त्यांनी आपल्याला जो अनुग्रह केलेला आहे, मी ज्या प्रेमाने ते शिकवलेलं आहे, तेच आपण उगाळून उगाळून प्यायचं आहे, म्हणजे त्याचा परिणाम होईल. आशीर्वाद देणं हे माझं कर्तव्य आहे, ही गोष्ट खरी आहे. पण त्याचबरोबर तुम्ही हेही लक्षात ठेवलं पाहिजे की मागचे अनुग्रह आपण कधी तपासून पाहिले. अगदी जीवन व्यवहारी असल्यामुळे ह्या गोष्टी खरोखरच शक्य होत नाहीत. हे जरी खरं असलं तरी मगाच मी तुम्हाला गुरु परंपरा काय आहे हे सांगितलेलं की जी परंपरा शिष्य पुढे चालवतात आणि त्याच परंपरेशी सगळ्यांना जवळ करतात तेच शिष्य. तेव्हा तुम्हा सर्वांना माझं असं सांगणं आहे की ईश्वरी अनुभव झालेली ही गुरुपरंपरा दिवसेंदिवस लोक स्वीकारायला लागतील, याच परंपरेशी लोक अधिक संबंध ठेवतील. तर तुमच्याकडे पाहून लोक जर या परंपरेकडे येऊ लागले तर जास्त चांगलं होईल. तुमचं वागणं कसं असावं, बोलणं कसं असावं, भक्तिभाव कसा असावा, त्यात काही भोंदूपणा असू नये, ढोंगीपणा असू नये.
आत्मविश्वास कसा असावा हा तुमच्या वागण्याने लोकांपर्यंत पोचला पाहिजे. आणि सत्संग मंडळासाठी जी माणसं नेमलेली आहेत त्यांनी या कार्याला वाहून घेतलं पाहिजे. जीवन समर्पित करता आलं नाही तरी या कार्यासाठी अधिक वेळ दिला पाहिजे. कोणी असं जर म्हणायला लागलं की मला जमलं नाही, मला वेळ नाही, इच्छा नाही किंवा काय चाललंय हे मला माहिती नाही, असं जर कोणी म्हटलं तर ते तितकंसं योग्य होणार नाही. मी जी माणसं नेमतो त्याचा माझा मूळ हेतू हाच आहे की कोण काय आपल्यासाठी जीवन अर्पू शकतो, जास्तीत जास्त लक्ष कसं घालू शकतो, जास्तीत जास्त जातीनं कसं पाहू शकतो, आणि त्यातही तुम्ही उतरू शकला नाहीत तर आता तुम्हाला दूर करण्याशिवाय दुसरा उपाय नाही. अशी वेळ माझ्यावर अजिबात येऊ देऊ नका. तुम्ही आता काम पुढे पाहू नका. आतापर्यंत ज्या ज्या ठिकाणी असे प्रसंग घडलेले आहेत की त्यांना सांगितलं पुढचं काम तुम्ही पाहू नका, अशी वेळ जर तुमच्यावर आली तर तुम्ही ते काम करायला पात्र नाही असा सरळ तुम्ही अर्थ घ्या. माझी कृपा आहे, अवकृपा आहे याचा विचार न करता तुम्ही हा अर्थ घ्यायला हरकत नाही की मी या कामासाठी पात्र नाही. त्याचबरोबर सत्संग मंडळामध्ये जेवढे सभासद आहेत त्यांचं प्रत्येकाचं हे कर्तव्य आहे की आपल्या हातानं जास्तीत जास्त काय घडेल, आपण जास्तीत जास्त काय मदत करू शकतो, आपण दुसऱ्याला सांगताना काय समजावून सांगू शकतो, आपल्या सांगण्याचा दुसऱ्यावर काय प्रभाव पडू शकतो, हे प्रत्येकाने थोडं थोडं अनुभवलं पाहिजे. यात लाजण्यासारखं काही नाही. आपण कशी गुरुची महती गावी, आपण कसं आपली परंपरा श्रेष्ठ आहे हे लोकांना सांगावं, लोक ऐकतील की नाही, लोक काय म्हणतील. मला वाटतं तुम्ही लोकांचे होऊ नका, लोक तुमचे होऊ द्यात. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या दिव्य संदेशाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.